नमस्कार मंडळी, Prita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण व्हेज रेसिपी बघणार आहोत आणि व्हेजिटेरियन लोकांसाठी दम बिर्याणी बघणार आहोत. तर मंडळी, ही बिर्याणी तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर मंडळी, आज आपण सोयाबीन बिर्याणी बघणार आहोत. तर बिर्याणी करण्यासाठी इथे मी अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तांदूळ आपणाला भिजत घालायचा नाही, फक्त धुवून घ्यायचा आहे 2 वेळा पाण्याने स्वच्छ. आणि एका साईडला गॅसवर मी तांदळापेक्षा तिप्पट पाणी आपणाला उकळत ठेवायचं आहे आणि त्या पाण्याला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये आपणाला खडे मसाले टाकायचे आहेत. तर इथे मी पाणी ठेवलेलं आहे आणि पाण्याला छान उकळी देखील आलेली आहे. उकळी आल्याशिवाय पाण्यामध्ये तांदूळ आणि खडे मसाले टाकायचे नाहीत. तर उकळी आल्यानंतर इथे मी खडे मसाले घेतलेले आहेत आणि 2 लिंबाची चकती कापून टाकलेली आहे. तुम्ही लिंबाचा रस टाकला तरी देखील चालेल. आणि मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं तेल, 1-2 चमचे तेल टाकायचं आहे. लिंबू टाकल्याने आणि तेल टाकल्याने भात चिकट होत नाही, एकदम सुटसुटीत होतो. तर आता पाण्याला परत एकदा दुसरी उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये मी आपण जो तांदूळ धुवून घेतलेला होता तो तांदूळ ॲड केलेला आहे आणि आपणाला तांदूळ थोडासा शिजवून घ्यायचा आहे. तर आपणाला तांदूळ पूर्णपणे शिजवून घ्यायचा नाही, फक्त 80 ते 90% तांदूळ आपणाला भिजवून घ्यायचा आहे. इथं आपला 80 ते 90% तांदूळ भिजून झालेला आहे आणि त्याच्यामधलं पाणी मी थोडंसं अर्धी वाटी पाणी काढून घेतलेलं आहे का, जेणेकरून आपणाला परत दम देताना त्याचा उपयोग होईल. आता इथे तांदूळ शिजलेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि गॅसवरून तांदूळ खाली घेतलेला आहे, भात खाली घेतलेला आहे. आणि आता आपण त्या पाण्यामधून आपण भात आपला काढून घ्यायचा आहे आणि थोडासा थंड करून घ्यायचा आहे. तर आपला भात थंड होतोय तोपर्यंत आपण दम बिर्याणीसाठी लागणारा मसाला बघूया. तर त्यासाठी इथे मी 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2 हिरवी मिरची आणि 2-3 आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. त्याची एक पेस्ट करायची आहे. अशी थोडीशी मोठी मोठी मिरची आणि आले लसूण असं ठेवायचं आहे, पूर्ण बारीक पेस्ट करायची नाही. आणि ते आता आपण एका वाटीत काढून घेतलेलं आहे. त्यानंतर मी 2 मीडियम साईजचे कांदे आणि 2 मीडियम साईजचे टॅमॅटो देखील घेतलेले आहे आणि टॅमॅटो आणि कांद्याची एकत्रच पेस्ट करायची आहे. तुम्ही वेगळी वेगळी केली तरी देखील चालू शकते. आणि इथे आपली टॅमॅटो आणि कांद्याची पेस्ट झाली आहे. आणि आता इथे मी गरम पाण्यामध्ये सोयाबीनला भिजत ठेवले होते 15 मिनिटे. तर पाणी आपल्याला पूर्णपणे उकळून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये सोयाबीन घ्यायचे आहे. तर इथे मी सोयाबीनचे 2 पॅकेट घेतलेले होते आणि तिथे बघा सोयाबीन पूर्णपणे भिजलेले आहे आणि आता मी ते एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर सोयाबीन काढून घेत असताना पाण्यामधून ते आपल्याला थोडेसे पिळून घ्यायचे आहेत, जास्तही दाबून पिळायचे नाही, जेणेकरून त्याच्यामध्ये थोडासा ज्यूसी पण असायला हवे. आणि ते आता आपण एका प्लेटमध्ये सगळे काढून घेतलेले आहेत.
आता आपण सोयाबीन काढून झाल्यानंतर कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. अर्धी वाटी तेल ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपणाला कांदा तळून घ्यायचा आहे. तर कांदा उभा चिरायचा आहे आणि पातळ चिरायचा आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ देखील कांदा तळताना टाकायचं आहे, जेणेकरून कांदा पटकन तळतो. तुम्ही साखर देखील चिमटभर टाकली तरी देखील कांदा पटकन तळला जातो आणि छान असा क्रिस्पी होतो. तर मंडळी, इथं आपला कांदा तळून देखील झालेला आहे. तर याला बिरिस्ता म्हणतात आणि हा रेडीमेड देखील बाजारात मिळतो. तुम्ही तो देखील आणलात तरी देखील चालू शकते. तर इथे आता आपला बिरिस्ता तळून झालेला आहे. तर मी गॅस बंद केला आहे आणि इथे दह्यामध्ये मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे आणि दह्यामध्ये धनेपूड 1 चमचा, जिरेपूड 1 चमचा, रेड चिली पावडर 1.5 चमचा आणि बिर्याणी मसाला 1.5 चमचा वापरलेला आहे आणि ते सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स करून झाल्यानंतर परत आपण ज्या कढईमध्ये बिरिस्ता तळलेला होता त्याच कढईमध्ये आपणाला सर्वप्रथम कांदा आणि टमॅटोची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि कांदा आणि टमॅटोची पेस्ट व्यवस्थित भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपणाला हिरवी मिरचीची जी आपण पेस्ट केलेली होती ते देखील टाकून घ्यायची आहे. याच्यामध्ये जो आपण बिरिस्ता तळलेला होता तो देखील थोडासा ॲड करायचा आहे आणि या ग्रेव्हीला पूर्णपणे तेल सुटेसपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी थोडीशी कसुरी मेथी देखील ॲड केलेली आहे आणि आता सर्व भाजून घ्यायचं आहे. भाजून झाल्यानंतर आपण जे दह्यामध्ये मसाले टाकून मिक्स केलेले होते ते आता पूर्ण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला दिसेल बघा की आता आपली ग्रेव्ही छान अशी तयार झालेली आहे. ग्रेव्हीला ज्युसी पण आलेला आहे आणि ग्रेव्हीला अशी थोडीशी तेल देखील सुटलेलं दिसत आहे. तर इथे मी चिमटभर हळद देखील ॲड केलेली आहे आणि आता सगळं व्यवस्थित परतून झाल्यानंतर तुम्हाला दिसत आहे ग्रेव्हीला छान असा आपल्या टेक्स्चर आलेला आहे आणि ते ग्रेव्हीने तेल देखील सोडलेलं आहे. इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण भात शिजवत असताना त्याच्यामध्ये देखील मीठ टाकलेलं होतं, त्याच्या अंदाज घेऊनच आपल्याला ग्रेव्हीमध्ये देखील मीठ ॲड करायचं आहे. आणि त्याच्यानंतर इथं आपण जे सोयाबीन भिजवलेले होते ते आता मसाल्यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि माझ्याकडे बटाटा आणि शिमला मिर्च होते त्यामुळे मी ते देखील ॲड केलेलं आहे. तुम्ही ॲड नाही केलं तरी देखील चालेल, ते ऑप्शनल आहे. तर हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं त्याच्यामध्ये पुदिन्याची पानं देखील मी थोडीशी कट करून टाकलेली आहेत आणि हे व्यवस्थित परतून घेतल्यानंतर एक 5 मिनटं याला छान असं शिजून द्यायचं आहे, जेणेकरून तो ज्युसी पण त्याच्यामध्ये उतरलं पाहिजे. त्यासाठी याच्यावर एक 5 मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि छान असं शिजून द्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपण जे भात शिजवताना पाणी काढलेलं होतं वाटीत, ते अर्धी वाटी पाणी मी याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि आता हे आपण झाकण ठेवून 5 मिनटं शिजवून घेतलेलं आहे आणि तुम्हाला दिसत आहे ग्रेव्ही आपली छान अशी तयार झालेली आहे. दम बिर्याणीचा मसाला आपला पूर्णपणे तयार झालेला आहे. तर मंडळी, ह्या पातेल्याला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर पहिल्यांदा थोडेसे भात पसरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण जे दम दिलेलं, त्याच्यानंतर आपण जे सोयाबीन मसाल्यामध्ये परतून घेतलेले होते ते त्याचा एक लेअर तयार केलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर पुदिना आणि कोथिंबीर टाकलेली आहे, 2 चमचे तूप टाकलेलं आहे आणि बिरिस्ता देखील टाकलेला आहे आणि त्याच्यावर आपण जे तांदूळ भात शिजवलेला होता तो देखील ॲड केलेला आहे. तर मंडळी, तुम्हाला तिथे दिसत असेल भात एकदम आपला सुट्टा सुट्टा झालेला आहे. तर त्यासाठी भात असा मोकळा मोकळा होण्यासाठी त्याच्यामध्ये लिंबू आणि तेल टाकायला अजिबात विसरू नका. तर आपला एक लेयर तयार झाल्यानंतर आता दुसरा लेयर देखील तयार झालेला आहे. त्या लेयरवरती देखील आपल्याला तसेच कांद्याचा जो बिरिस्ता केलेला आहे तो ॲड करायचा आहे, 2 चमचे तूप टाकायचं आहे आणि कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं देखील टाकायची आहेत. आणि नंतर जो आपण राहिलेला राईस आहे तो आपण भात ॲड करणार आहोत आणि त्याच्यानंतर वरच्या लेयरला आपण फक्त बिरिस्ता, कोथिंबीर, पुदिन्याची पानं, 2 चमचे तूप आणि मी इथे माझ्याकडे जो अवेलेबल कलर होता तो मी ॲड केलेला आहे. माझ्याकडे हिरवा कलर अवेलेबल होता, तुमच्याकडे लाल आणि पिवळा असेल तरी तो तुम्ही टाकला तरी देखील चालेल किंवा तुमच्याकडे केसर असेल ते दुधामध्ये मिक्स करून टाकले तरी देखील चालेल, त्याने देखील छान कलर येतो. आणि इथे मी जे आपण अर्धी वाटी पाणी काढून ठेवलेलं होतं भाताचं ते पाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून भात आपला खाली लागणार नाही आणि त्याला दम देखील छान बसेल. तर मंडळी, तुम्हाला ही दम बिर्याणीची रेसिपी कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मंडळी, इथे माझा रस देखील कलर देखील ॲड करून झालेला आहे आणि दम बिर्याणीला दम देण्यासाठी इथे मी साईडनी थोडीशी कणिकनी झाकण ठेवून त्याला पॅक करत आहे, जेणेकरून त्याला दम व्यवस्थित बसावा. आणि सगळीकडे लावून झाल्यानंतर मी गॅसवर एक तवा ठेवलेला आहे आणि तव्यावर आपणाला हे पातेलं ठेवायचं आहे आणि 20 ते 25 मिनटे ह्याला चांगला दम देऊन घ्यायचा आहे. आणि मंडळी, अशा पद्धतीने तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला देखील आवडेल.